अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला, कुठेही कसे घ्यावे स्वामी नाम, स्वामी राहतील कायम पाठीशी ठाम. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. मी आज तुम्हाला जपमाळ कशी करावी, जपमाळाची योग्य पद्धत कोणती आणि किती जप करावा याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. कारण खूप लोकांचे कमेंट्स होते की ताई जप कसा करायचा, मग त्याबद्दलचा खास व्हिडिओ आहे. त्यांच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आज या व्हिडिओमध्ये भेटतीलच. इंस्टाग्रामला पण मला खूप मेसेज आले होते की ताई जप कसा करावा सांगा ना, कोणत्या माळीने करावा. त्यासाठी मी आज व्हिडिओ बनवते, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, मध्ये कुठेही स्किप करू नका. ज्या महिला जॉब करतात आणि त्यांना म्हणजे पारायण करायला किंवा ग्रंथ वाचायला किंवा तारक मंत्राची सेवा करायला, बाकी अशा खूप सेवा आहेत त्याच्या करायला टाईम भेटत नाही, त्यांनी जर तारक मंत्र जप केला तर याचा खरंच खूप फायदा होईल तुमच्या आयुष्यामध्ये. कारण जपाची खूप ताकद आहे. जप केल्याने खरंच खूप आपल्या आयुष्यात खूप चेंजेस होतात आणि खूप आपलं मन पॉझिटिव्ह होतं आणि आपल्या घरात पण पॉझिटिव्हिटी येते. कारण जसं आपण एक्सरसाइज करतो, योगा करतो, त्यानंतर आपल्या जेव्हा अशी बॉडी फ्रेश वाटते, आपल्याला फ्रेश वाटतं, नैराश्य जातं आपलं, तर पॉझिटिव्हिटी येते. तसंच त्या प्रकारे जप जरी केला ना तरी तुमचं खूप म्हणजे खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि तुमच्या घरातलं वातावरणसुद्धा पॉझिटिव्ह होतं. आणि जर सकाळी संध्याकाळी तुम्ही पूजा करतात, दिवा अगरबत्ती लावतात, तेव्हा जर तुम्ही 5 मिनटं जर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी असा जप केला तर खरंच तुमच्या आयुष्यात खूप चांगले असे परिणाम होतील, खूप छान तुम्हाला अनुभव येतील. जप किती माळी करायचा, तर आजकालच्या धावपळीच्या आणि बिझी शेड्यूलमध्ये ना काही लोकं 3 माळी करतात, काही 1 माळ करतात, तर काही 11 माळी जप करतात. सगळ्यात उत्तम जर असं असेल तर 11 माळी जर सगळ्यात उत्तम हे आहे तर 11 माळी तुम्ही जप केलेला, कारण 11 माळी जप केल्यानंतर जे एनर्जी येते आणि जो आपण म्हणजे नामस्मरणामध्ये गुंगून जातो ती वेगळीच एनर्जी असते. आणि एक माळ केला तरी म्हणजे आता तुम्ही बिझी असाल तर एक माळ तरी रोज केला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण शक्यतो तुम्ही 11 माळी जप करण्याचा प्रयत्न करा. आणि 11 माळी जप करायला काही जास्त 1 तास 2 तास लागत नाही, 10 ते 15 मिनिट लागतात. जर तुम्ही जप कायम करत गेलात ना तुम्हाला 10 मिनिटामध्ये होऊन जाईल. आणि जर नवीन सेवेकरी असेल, नवीन जर तुम्ही जप करायला लागलात तर तुम्हाला अर्धा तासाच्या वरती लागतो, कारण की मला अर्धा तास पहिला स्टार्टिंगला अर्धा तास लागत होता, कारण आपल्याला सवय नसते आणि ती माळ कशी पकडायची आणि कसं जप करायचं हे आपल्याला माहीत नसतं आणि त्यामुळे खूप टाईम लागतो. तसं माझ्यासोबत झालं होतं, पण आता मला 10 ते 15 मिनिटच लागतात, जास्तीत 10 मिनिटं लागतात 11 माळी जप करायला. जप करताना पण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नाही करायचं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं सावकाश करा. तर असं नको श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणजे असं वाटतं की जप संपतो कधी आणि आम्ही उठतो कधी असं वाटतं ना, की 11 माळी जप कधी होतो आणि ही माळ 108 माळ्यांची माळ संपते कधी आणि आम्ही उठतो कधी असं वाटतं काही लोकांना. तसं नका करू, फास्ट करू नका, स्लोच करा. जप 11 माळी का करावा? 12 राशी आणि 9 ग्रह, 12 गुणिले 9 बरोबर 108 होतात. आणि एक आपले 12 ग्रह, 12 राशी आणि 9 ग्रह यांना शांत करण्यासाठी आपल्याला एक 11 माळी जप करायचा असतो. काही काही 1 करतात, काही 3 करतात, काही 11 करतात, पण 11 केलेलंच खरं खूप चांगलं असतं. आणि तुम्हाला जर जमत असेल 11 माळी करायला तर नक्कीच तुम्ही 11 माळी जप करा. 11 माळी म्हणजे 108 मणी.
11 एका माळीमध्ये 108 मणी असतात, दाखवतो तुम्हाला मी. मी ही जपमाळ माझ्या अशा डब्यामध्ये घालून ठेवलेली आहे आणि ही माझी रक्तचंदनाची म्हणजे लाल कलरची आहे. खूप प्रकारच्या आहेत जपमाळा. हा मधला जो मेरुमणी आहे आणि याच्यामध्ये 108 मणी आहेत. आपला जप करताना हा मेरुमणी ओलांडायचा नसतो, असा जप करायचा. ह्या बोटावरती ठेवून हा बोट लावायचा ह्या बोटाने. श्री स्वामी समर्थ. हे पण बोट टच नाही व्हायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या प्रकारे तुम्हाला जप करायचा आहे. आणि ही तुम्ही जपमाळ आहे ही शक्यतो कोणाला देऊ नका. जर म्हणजे आपण कोणी मागितलं तर नाही पण म्हणू शकत नाही. घरातली जर घरामध्ये सगळे जप करत असेल तर प्रत्येकाची माळ शक्यतो वेगळी वेगळी ठेवा. आणि जर तुम्ही कोणी जपमाळ की मागितलीच तर तुम्ही नाही म्हणू शकत नाही. तर जरी तुम्ही त्यांना ती जपमाळ दिली तर त्याच्यानंतर तुम्ही वापरणार असाल तर त्याच्यावरती थोडं गाईचं गोमूत्र शिंपडा आणि त्यानंतर तुम्ही वापरायला सुरुवात करा. तुमच्या मंदिरामध्ये तुम्ही असं एक साईडला मंदिर असेल तर तुम्ही अडकवू शकता. माझ्या असं काही नाही आहे म्हणून मी ह्या याच्या डब्यामध्ये ठेवते आणि जप करते. 11 माळीच जप का करावा? जी पहिली माळ असते ती आपली इष्टदैवत गुरु यांच्यासाठी असते. दुसरी माळ आपल्या आईसाठी, तिसरी माळ वडिलांसाठी, चौथी माळ पितरांसाठी आणि 5 ते 10 पुढचे जे 5 ते 10 माळी आहेत त्या आपले क्रोध, मत्सर, लोभ यांच्यापासून लांब राहण्यासाठी, आपले यांच्यापासून लांब राहण्यासाठी, आपलं रक्षण होण्यासाठी, रक्षण करण्यासाठी असते. आपल्याला देवाच्या चरणी लीन होण्यासाठी ही 5 ते 10 माळी असतात. आणि शेवटची जी 11वी माळ असते ती आपल्या स्वतःसाठी असते. त्यामुळे ह्या 11 माळी जप करायचा असतो. तुम्ही जेव्हा जप करायला सुरुवात करणार आहात तुम्ही पहिला एक माळ करा, म्हणजे पहिल्या दिवशी एक माळ करा, असं हळूहळू तुम्ही संख्या वाढवत जा आणि लास्ट पण तुम्ही 11 माळी करायला सुरुवात करा. कारण तुम्हाला जसं तुम्ही करत जात 1 3 तेव्हा त्यानंतर तुम्हाला सवय होऊन जाईल 11 माळी जप करायची. आणि तेव्हा तुम्हाला बसायला पण कम्फर्टेबल होईल की म्हणजे तुमचं मन पण लागेल त्याच्यामध्ये. रोज जर फर्स्ट टाईम तुम्ही 11 माळी करायला गेला तर तुम्हाला जमणार नाही, ते काही ना जमू शकतं पण काही ना जमणार नाही, कारण काही आणि आपले कामं पण असतात आणि काहीचं मन इकडे असणार, काहीच तिकडे मन. आणि जपामध्ये शक्ती असते ना ती शांती आहे ती कशामध्ये नाही आहे. त्यामुळे तुम्ही जप करताना ना एका जागी शांत बसा, सारखं सारखं उठू नका आणि शक्यतो फोन वापरू नका. तर लक्ष सगळं आपल्या फोनमध्ये असेल की मॅसेज कोणाचा आला आणि काय असेल याच्याकडे लक्ष म्हणजे फोन जवळ ठेवू नका तुम्ही. पहिले तुम्हाला एक माळ करा, नंतर 3 करा, असं 11 माळी करत जा. आणि रोज तुम्ही जरी तुम्हाला जर स्वामींची कोणतीही सेवा करायला जमत नसेल तर मी खरंच सांगते तुम्हाला रोज सकाळी संध्याकाळी स्वामींचा एक माळ तरी जप करा, कमीत कमी एक माळ तरी जप करा. जर तुम्हाला हे जर शक्य नसेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर जेव्हा आम्ही गरम पाणी पितो किंवा काही लोकं कोमट पाणी पितात, काही लोकं थंड पाणी पितात, ते एक ग्लास असतं, त्याचं ग्लास ठेवायचा आणि श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणजे आपला उजवा हाताच्या जरी ग्लासवर ठेवायचा पाण्याच्या आणि त्या 11 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि ते तुम्ही पाणी पिला तरी तरी खूप चांगलं होईल. आणि जरी तुम्ही त्या तुमची जी विश आहे त्या पाण्यावरती बोलला आणि पाण्याला सांगितलं तुमच्या मनात काय चाललं आहे, तुम्हाला काय हवं, आणि जर तुम्ही 11 वेळा श्री स्वामी समर्थ असं बोलला तरी तुमची ती इच्छा पूर्ण होईल. आणि हेच आपलं रोजचं एक शेड्यूल बनून जातं आणि त्यामुळे आपल्याला सवय लागून जाते नामस्मरणाची पण. आणि नामस्मरण करण्यासाठी एका जागेला बसायची अशीच बसायला पाहिजे असं काहीच नाही. तुम्ही उठता बसता झोपता कुठे गेला तरी नामस्मरण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ बोलला तरी काही प्रॉब्लेम नाही. ही एक अशी सेवा आहे जी तुम्ही कुठेही जाऊ शकता. जर लेडीज असेल त्यांना मासिक धर्म आला असेल किंवा सुतक असेल किंवा काही असेल तर तुम्ही कोणती सेवा करू शकत नाही.
आणि तुम्हाला जमणार पण असेल काय केलं, पण श्री स्वामी समर्थ बोलायला काहीच लागत नाही. म्हणजे कुठलं काही कुठली अडचण नाही, बंधन नाही. आता म्हणतात ना, बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला, कुठेही कसे घ्यावे स्वामी नाम, स्वामी राहतील कायम पाठीशी ठाम. खरंच सांगते तुम्हाला, तुम्ही कुठेही कधीही स्वामींचं नाम घ्या, स्वामी राहतील कायम तुमच्या पाठीशी ठाम. मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते. तुम्हाला जर जप करायचं असेल तर तुम्ही रोज नित्यनियमाने जप करा, सातत्याने जप करा. तुम्ही जसं जप करत जाल तसं तुमचं मन पण पॉझिटिव्ह होईल जाईल. आणि जप करा तुम्ही श्रद्धेने करा. परत एकदा सांगते, जप करताना श्रद्धेने करा, मनोभावाने करा. कारण तर ताईने सांगितलं त्या असं जप केलं असं होईल तसं होईल आणि तुम्ही करा, असं नका करू. मनापासूनच जे करायचं तुम्हाला ते मनापासून करा. कोणी सांगते म्हणून करू नका, तर मी सांगते तुम्हाला जप करा म्हणून करू नका. स्वामी ही तुमच्याकडून सेवा करून घेतात. जप करायला काही मुहूर्त किंवा वाईट दिवस, शुभ दिवस असा काही नसतो. जप तुम्ही कधीही कुठेही करू शकता. ग्रहण काळामध्ये जप केलेला खरंच खूप छान असतो, त्याचा खूप तुम्हाला फायदा होतो. ग्रहण काळामध्ये जप केलेला तुम्ही तेव्हा पण करू शकता जप. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील त्यांना मग तुम्ही जपमाळ कशी पकडायची शिकवा, जप कसा करायचा ते सांगा. त्यांना पण ते जपमाळेची ओढ लागेल आणि ते पण तुमच्यासोबत जप करायला लागतील. आणि ही छोटीशी माहिती मला तुमच्याबरोबर पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक वगैरे करत जा, लाईक करा आणि कमेंट्स करा. माझा पण छोटा स्वामी इथं झोपला झोक्यामध्ये. हा जे धागा दिसतो ना, हा झोक्यामध्ये आहे आणि झोपला तो, त्यामुळे आता मी जे व्हिडिओ बनवते. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला तुमच्यावर पोहोचवायची होती आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.